नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भन्नाट आगळ्या वेगळ्या खूपच महत्त्वाच्या अशा टिप्स आणि ट्रिक्स, ज्यामुळे तुम्हाला घर ऑर्गनाईज करता येईल, कमी मेहनतीमध्ये दररोजची कामं सोपी होतील आणि भरपूर पैशांची बचत होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टीप आहे, तुम्हीही मच्छर घालवण्यासाठी अशा प्रकारचे लिक्विड वापरतात का? पण आजपासून अजिबात वापरू नका. एकतर हे केमिकलयुक्त असतं, त्यामुळे आपल्यासाठी ते घातक आहे, त्यासोबत खूप महाग देखील आहे. पण आज आपण बनवणार आहोत मच्छर मारण्यासाठी एक असं लिक्विड जे की हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे आणि झिरो बजेटमध्ये बनतं. तर यासाठी बघा आपल्याला काही कडुलिंबाची वाळलेली पानं घ्यायची आहेत. तुम्ही फ्रेश पानं देखील इथे वापरू शकता. एका भांड्यामध्ये ही पानं टाका, त्यानंतर यामध्ये तेल टाकला, कोणतंही तेल वापरलं तरी चालेल, खोबरेल तेल जरी टाकलं तरी चालेल. मार्केटमध्ये कडुलिंबाचं तेल मिळतं, पण खरेदी करण्यापेक्षा आपण घरीच याला बनवू शकतो, तर पैसे खर्च करण्याची काय गरज, त्यामुळे आपण घरीच कडुलिंबाचं तेल बनवत आहोत. एकदम रामबाण जालिम उपाय आहे, एकदा करून बघा. आता यानंतर बघा याला आपण गॅसवरती ठेवून गरम करायचं. थोडे थोडे पानं हे असं जळायला लागले किंवा यामधून धूर यायला की गॅस बंद करायचा. आता आपण यामधील पानं काढलेली आहेत बाजूला, तुम्ही याला गाळून देखील काढू शकता. त्यानंतर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाकायचा कापूर. कापूर टाकून मिक्स करायचं आणि ही संपलेली रिफिल घ्यायची, त्याचा वरचा भाग सहज निघतो, तो काढायचा आणि हात स्वच्छ धुवायचे. यानंतर यानंतर बघा याला आपण पूर्ण लिक्विड जे तयार केलेलं आहे ते यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण याला लावणार आहोत. लावा, खूप छान घरामध्ये वास येतो, कोणतंही केमिकल न वापरता आपण मच्छर घालवू शकतो आणि भरपूर पैसे देखील वाचतात आणि केमिकल पासून आपण दूर देखील राहतो. आणि विशेष म्हणजे भरपूर दिवस हे लिक्विड चालतं. यानंतरची आपली टीप आहे गॅसच्या शेगडीसाठी. दररोज आपण यावरती भरपूर कामं करतो, काही ना काही आपलं चालूच असतं. यामध्ये गॅसची शेगडी खराब होते, ती तर आपण दररोज पुसूनच घेतो, पण काही दूध उतू गेलं, भाजी उतू गेली किंवा इतर काही पदार्थ की ते खाली पूर्ण असं सांडतं, चहा वगैरे, आणि ते खालून पूर्ण धुवून घ्यावं लागतं. वरचा देखील भाग खूप जास्त घाण होतो. यामध्ये आपलं भरपूर काम वाढतं. नक्कीच तुम्हालाही हा अनुभव आलाच असेल आणि नको वाटतं कंटाळवाणं, पण स्वच्छ तर करावंच लागणार. पण यासाठी अशी एक ट्रिक आहे जेणेकरून तुम्हाला याला जास्त घासायची गरज पडणार नाही. तर आपल्याकडे अशा जुन्या खराब प्लेट नक्कीच असतात, तर त्या एखाद्या प्लेटचा आपण इथे वापर करायचा. दोन्ही गॅसच्या शेगडीखाली ह्या प्लेट अशा दोन्ही ठेवायच्या, म्हणजे कसं काही उतू गेलं, आता बघा पाणी टाकून मी तुम्हाला दाखवते, जसं चहा उतू गेला किंवा दूध, तर आपण हे खाली जे जातं ना ते प्लेटमध्ये असं पडतं, जेणेकरून खालचा भाग खराब होत नाही आणि नक्कीच तुम्हाला यामुळे भरपूर अशी मदत होईल. जुन्या प्लेटचा उपयोग देखील होतो. फक्त या ठिकाणी प्लास्टिकची प्लेट वापरू नका, जुनीच अशी स्टीलची एखादी किंवा इतर कोणती प्लेट तुम्ही ठेवू शकता. आहे ना वेळ आणि मेहनत वाचवणारी टीप, आजपासून नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला ही टीप कशी वाटली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आपण कांदा कट करण्याच्या सर्वात दोन सोप्या पद्धती बघणार आहोत, ज्या की दोन वेगवेगळ्या डिझाईनने आपण कांदा कट करू शकतो. बऱ्याच वेळा काही recipe असेल, काही आपल्या घरी पाहुणे आले असतील, तर त्यावेळेस आपल्याला कांद्याच्या अशा चकत्या हव्या असतात तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा इतर काही कारणासाठी, तर त्यावेळेस या चकत्या व्यवस्थित बनत नाहीत, कारण की आपण अगोदर पाचोळा करतो आणि नंतर कट करतो, ते हातातून सटकल्यासारखं होतं. पण पाचोळ्यासहित कांदा असा कट करा, खूप छान याच्या गोल गोल अशा चकत्या निघतात.
किंवा इतर काही recipe साठी गोल रिंग हव्या असतील तर ह्या देखील तुम्ही अशा प्रकारे कट करू शकता. यानंतर बघा सर्वात बारीक कांदा कट करण्याची सर्वात सोपी पद्धत, तर इथे आपल्याला पिलर वापरायचा आहे बिर्याणीसाठी किंवा इतर काही ग्रेव्हीवाल्या recipe साठी असा बारीक कांदा हवा असतो, तर त्यासाठी पिलरच्या मदतीने अगदी कोणत्याही अनुभवाशिवाय प्रॅक्टिसशिवाय तुम्ही एकसारखा खूप छान बारीक कांदा कमी वेळेत कट करू शकता. खूप छान या अगोदर देखील आपण भरपूर एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे की कांदा कसा कट करायचा, तो तुम्ही चॅनलवरती बघू शकता. खूप सोप्या पद्धती आहेत, आजच ट्राय करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरची आपली टीप आहे, घरामध्ये कुठे तेल सांडलं की तेल वाया गेलं यापेक्षा आता हे पुसण्यासाठी आपल्याला भरपूर मेहनत लागेल किंवा भरपूर वेळ लागेल, कसं साफ करायचा हा आपल्याला प्रश्न पडतो. नक्कीच तुमच्यासोबतही असं झालं असेल. आणि हे तेलाचे डाग जर कपड्याने पुसायला गेलं तर कपडा एवढा तेलकट होतो की त्याला साफ करायला आपल्याला अजून तेवढाच वेळ जातो. तर असं न करता आपण जर इथे पिठाचा वापर केला, म्हणजे तेलाचे डाग काढण्यासाठी जर पिठाचा वापर केला तर आपल्याला कमी मेहनतीत हे डाग स्वच्छ करून मिळतील. आणि जर खराब एखादं पीठ असेल थोडंसं डब्यामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा कंटेनरमध्ये ठेवत जा, जेणेकरून अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता, जेणेकरून आपल्याला कपडा घाण करायची गरज पडत नाही आणि आपलं काम देखील सोपं होतं. अगदी तुमच्या कपड्यावरती जरी तेलाचे डाग पडले असतील ते देखील तुम्ही कमी मेहनतीमध्ये पिठाच्या मदतीने काढू शकता. खूप छान डाग स्वच्छ होतात. आणि इथे बघा फरशीवरती अजिबात तेल राहिलेलं नाही. नक्कीच तुम्हालाही खूप मदत होईल. आणि आता कपड्याने जरी आपण हे पीठ असं बाजूला काढून घेतलं, सुपलीत भरून जरी घेतलं तरी आपलं काम होऊन जातं. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा स्विच बोर्ड जे आहेत ते सततच्या वापरामुळे लहान मुलं काही ना काही बोटं लावतात आणि ते घाण होतात. आणि स्विच बोर्ड घाण असले की खूप जास्त अशी रूमची शोभाच जाते म्हणू शकता. आणि याला स्वच्छ करायचं म्हणलं की इलेक्ट्रिक गोष्ट आहे त्यामुळे काळजी वाटते, भीती वाटते, पाण्याने काही स्वच्छ आपण करू शकत नाही. पण स्विच बोर्ड स्वच्छ करण्यासाठी खूप सोपा असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे आपल्याला घ्यायचा आहे एखादा कपडा किंवा टिश्यू पेपर, तर त्यावरती टाकायचं थोडंसं खोबरेल तेल, अगदी थोडंसं तेल टाकायचं. आणि स्विच बोर्ड जे आहे ते मेन तुमच्या घरातील जे स्विच आहे ते बंद करा. तसं काही होत नाही पण आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे अशा काही कामं करताना, त्यामुळे मेन स्विच बंद करा आणि त्यानंतर या बोर्डाची स्वच्छता करायला घ्या. आता बघा इथे जे आपण तेल टाकून घेतलेला टिश्यू पेपर आहे त्याने आपण हे जे स्विच बोर्ड आहे ते खूप छान स्वच्छ करू शकतो. अजिबात यामध्ये जास्त वेळ जात नाही, कारण की कसं पाणी नसल्यामुळे याला घासायचं किंवा साबण न लावता स्वच्छ करायचं आहे, तर तेल हे आपल्याला खूप छान पर्याय आहे. खूप ल-, कमी मेहनतीमध्ये तुम्ही अशा प्रकारचे स्विच बोर्ड सहज स्वच्छ करू शकता. बघा टिश्यू पेपरवरती कशी घाण निघत आहे, जी धूळ आहे किंवा काही डाग आहेत, काही लागलेलं आहे थोडंफार, तर ते देखील पूर्ण निघून जातं. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते.
बघा काही सेकंदातच हे डाग पूर्णपणे आपण काढलेले आहेत. वरचा भाग देखील मी या पद्धतीने स्वच्छ केलेला आहे. बघू शकता स्विच बोर्ड आपला खूप छान चमकत आहे. आता फक्त एखादा जुना कपडा घेऊन हे पुसून काढायचं, म्हणजे कसा तेलकटपणा निघतो. बघू शकता कमी वेळेत किती छान आपला स्विच बोर्ड असा शाईन करत आहे, चमकत आहे आणि डाग देखील पूर्णपणे स्वच्छ झालेले आहेत. ही आहे खोबरेल तेलाची स्विच बोर्डवरती कमाल. तुम्ही पण एकदा नक्की अशा प्रकारे स्विच बोर्ड स्वच्छ करून बघा, कमालीचा तुम्हाला अनुभव येईल. आणि यानंतरची आपली टीप आहे वॉश बेसिंगसाठी. आता बघा वॉश बेसिंग स्वच्छ नसेल तर नक्-, आपल्याला जे किचन आहे ते फ्रेश वाटत नाही, काम करावंसं वाटत नाही, कारण की यामधून दुर्गंधी येत असेल. कितीही आता वरून स्वच्छ जरी दिसला आणि दुर्गंधी आली तर अजिबात चांगलं वाटत नाही, प्रशस्त वाटत नाही. त्यासोबत प्लंबरला बोलून स्वच्छता करायची म्हणलं तर भरपूर पैसे खर्च होतात, पण घरी तुम्ही याची स्वच्छता करू शकता, जेणेकरून तुमचं सिंक अगदी चमकायला लागेल. त्याचसोबत यामधून दुर्गंधी जी आहे ती अगदी छूमंतर होईल. यासाठी आपल्याला इथे वापरायचा आहे shampoo. माझ्याकडे भरपूर दिवस हा पाऊच पडून होता, जो की एक्सपायर झाला होता. तर अशा प्रकारे खराब किंवा एखादा एक्सपायर झालेला shampoo देखील तुम्ही इथे वापरू शकता. कोणताही shampoo वापरला तरी चालेल, अगदी थोडासा लागतो. मी इथे अर्धा पाऊच याचा वापरणार आहे. आणि इथे आपल्याला अजून एक याचा फायदा होतो की जे पाण्याचे डाग असतात ना सिंकवरती, वॉश बेसिंगवरती, ते पूर्णपणे निघून जातात. यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे लिंबू. एक खराब माझ्याकडे लिंबू होतं तेच मी इथे वापरत आहे, वेगळं असं काही घ्यायची गरज नाही. लिंबाच्या साली जरी असतील त्या जरी वापरल्या तरी चालेल. आता बघा आपल्याला याला अशा प्रकारे लिंबाच्या सालीच्या मदतीने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर लिंबाचा रस यावरती टाका आणि स्क्रबरने तुम्ही याला क्लीन करू शकता. यानंतर बघा आपण याला आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. सिंक देखील या पद्धतीने स्वच्छ करा, खूप छान रिझल्ट मिळेल. आणि बघा याचे पूर्ण स्वच्छता केल्यानंतर कसं हे शाईन करत आहे. कमी मेहनतीत हा छान रिझल्ट मिळालेला आहे. पाण्याचे पूर्ण डाग निघून गेलेले आहेत. तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.